मित्रांनो, तुम्हाला एक माहिती आहे का, प्रत्येक घरी एक असा एक व्यक्ती असतो, असा एक माणूस असतो, असा एक मुलगा असतो की तो बालिशसारखा राहतो, बालिशसारखा करतो, बालिशसारखा वागतो, येड्यासारखा करतो. म्हणजे कुठंही काही पण बोलतो, काही पण बोलतो म्हणजे काही चुकीचं नाही बोलत, तो चांगलंच बोलतो, पण फॅमिलीला त्याचं बोलणं पटत नाही. किंवा विशेष म्हणजे तो त्यापेक्षा वयाने लहान असो किंवा मोठा असो पुढचा व्यक्ती, तो त्याची मस्करी करतोच करतो. पण तुम्ही त्याच्या बालिशपणावर टोमणे मारता, त्याला अक्कल नाही म्हणता, तो पागल आहे म्हणता आणि त्याला बुद्धी नाही म्हणता. पण तुम्ही त्याच्याबद्दल कधी अभ्यास केलाय का किंवा खरंच हा असा का राहतोय, असा का वागतोय, तो असा का राहतोय, असा का वागतोय, असा लहान मुलासारखा का बोलतो किंवा का वागतो, का राहतो? त्याचे दोन कारण असू शकतात शंभर टक्के. तुम्ही त्याच्याबद्दल कधीतरी अभ्यास करा, तो कसा राहतोय, कसा वागतोय. तर त्याचं पहिलं कारण असं आहे की तो तुमचा अभ्यास करतोय की तो त्याच्या फॅमिलीसाठी किती महत्त्वाचा आहे. त्याच्या बालिशपणावर तुम्ही टोमणे मारताय का त्याचा बालिशपणा खपवून घेताय, पण तुम्ही त्यावेळी त्याचा बालिशपणा खपवून घेत नाही. त्याच्या बालिशपणावर तुम्ही टोमणे मारता, काय म्हणता, याला कळतच नाही, याला अक्कल नाही, याला बुद्धी नाही, हा लहान बाळासारखं वागतो किंवा हा मंद बुद्धी आहे, बरोबर ना? पण त्यावेळेस म्हणजे खरे बागत तुम्ही असता, <laughs> लक्षात ठेवा. तो तुमचा अभ्यास करतोय पण त्या त्याच्यावर तुमचं लक्ष बिलकुल नाही, हा खरंच असा का वागतो ते. हे झालं पहिलं कारण. तर दुसरं असं आहे की त्याला फक्त एकच वाटतं की बाबा आपण लहानसारखं राहावं, आपण बालीसारखं वागावं. का वागावं? त्याचं तत्व फक्त एकच असतं की बाबा माझ्या घरामध्ये हसून खेळून सगळी फॅमिली सुखात असावी किंवा माझ्या फॅमिलीमध्ये कोणाचंही भांडण होऊ नये, म्हणून तो त्याच्यापेक्षा वयाने लहान असो किंवा मोठा असो त्याच्यापेक्षा तो बालीसारखा राहतो, बालीसारखा वागतो. त्याला काय कळत नाही असं समोरच्या माणसाला दाखवून देतो. त्याला माहिती आहे असं जर राहिलं, असं वागलं तर समोरचा व्यक्ती भांडण करत नाही. पण त्याच्यावर तुम्ही टोमणे मारता, त्याच्यावर तुम्ही काय काय नाही नाही ते बोलता. तुम्हाला असं वाटतं की याला खरंच अक्कल नाही, याला खरंच कळत नाही. त्याचा बालिशपणा तुम्ही खपवून घेत नाही. तो असा का राहतोय, तो असा का वागतोय, तुम्ही त्याच्या भावना कधीही समजून घेत नाही. तो बालिशपणा दाखवतोय म्हणजे याचा असा अर्थ नाही की तो पागल आहे, नाही. त्याचं तत्व फक्त एकच असतं की बाबा माझं घर एक टाइम उपाशी झोपलं तरीही माझं घर एकदम सुखात असावं, माझ्या घरात कार भांडण कधीही नसावं. त्यामुळे तो स्वतःहून लहान होतो, बालिश होतो. त्याच्यापेक्षा लहानापेक्षा तो लहान होऊन जगतो. का? फक्त भांडणामुळं. पण त्याचं त्याचा बालिशपणा तुम्ही खपवून घेत नाही, त्याचा बालिशपणा बालिशपणा तुम्ही समजून घेत नाही, त्याच्या बालिशपणावर तुम्ही वरून टोमणे मारता. काय मारता टोमणे तुम्ही? याला पागल आहे, पागल आहे, याला बुद्धीच नाही, याला काय कळतच नाही, याला अक्कल नाही. पण त्याच्या बालिशपणाचा तुम्ही फायदा वेगळाच घेता.
पण त्याच्या भावना तुम्ही समजून घेत नाही. जरा सुधरा. पण मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या माणसाका बुद्धी कमी असते ना, तोच व्यक्ती पुढच्या माणसाका बोट करतो. हुशार बघा तुम्ही, हुशार व्यक्ती कधीही पुढच्या माणसाका बोट करत नाही.